नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे निवारा बालगृह केंद्रामध्ये. हे निवारा बालगृह जामखेड ते बीड रस्त्यावर जामखेडपासून सहा किलोमीटर अंतरावर मोहा फाटा येथे सौताडा घाटाच्या पायथ्याशी दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे बालगोपालांच्या राज्यामध्ये. बालगोपालांच्या राज्यामध्ये हे निवारा बालगृहातील संस्थापक ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, म्हणजे सर्व यांना प्रेमाने आबा असं म्हणतात.
आंघोळीची आपली गाठ नाही. बऱ्याच जण आज इमानदारीने दिसतंय, बऱ्याच जण आंघोळ्या केल्या नसतात.
नंतर का
आपला नियम काय आहे? प्रार्थना म्हणल्याशिवाय खायचं नाही, बरोबर नाही? मग का खाल्लं? हा, तिला तसं न करू, तसं नाही करायचं, तसं नाही.
थोडा समोर बघ रे. नीट बघ, ताईला विचार आणखी. बघ समोर.
प्रत्येकाला आपापली बॅग आहे वाटतं आतमध्ये. ही शाळा आहे.
हा बघ समोर, इकडे सरक.
हे पहा ही शाळा. अनाथ आश्रम कोणी म्हणेल का हो याला? काय सुंदर आहे सर्व.
खाली सांडवायचं नाही फक्त बाळा, येत नीट व्यवस्थित.
हा पहा यांचा स्वयंपाक. ह्या सगळ्या महिला स्वयंपाक करतात. नमस्कार सर.
नमस्कार, मी संतोष दादा चव्हाण गेली सहा वर्षापासून निवारा बालगृहावरती काम करतो. खरं तर निवारा बालगृहाची स्थापना दोन हजार पंधरा साली झालेली आहे. आजपर्यंत शासनाचं कुठलंही अनुदान नाही. या बालगृहामध्ये एकूण पंच्याऐंशी मुलांचं संगोपन केलं जातं. हे सगळे लेकरं महाराष्ट्रातील लेकरं आहेत. मुंबईपासून विदर्भ, सोलापूर, लातूरपासून सगळे मुलं आहेत. कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, कोणाला दोन्ही पण नाही. की ज्या लेकरांची शिकण्याची इच्छा आहे परंतु त्यांना शिकताही येत नाही, असे लेकरांचं संगोपन या ठिकाणी लोकवर्गणीतून, लोकसहभागातून, लोकांनी दिलेल्या मदतीतून या मुलांचं जेवणाचं, राहण्याचं, खाण्याचं, आरोग्याचं आणि शिक्षणाचं केलं जातं. खरं तर या ठिकाणी हे जे लेकरं आहेत हे पूर्ण लोकांनी दिलेल्या मदतीतून त्यांचं संगोपन घडतं आणि लोकांनी मदतीतून दिलेल्यातून त्यांचं भविष्य घडण्याचं आम्ही काम करतोय. जे बी कोण आम्हाला या ठिकाणी मदत करत आहेत त्यांच्या मदतीच्या विश्वासाला कुठं तडा न जाता या ठिकाणी अगदी देखणं काम केलं जातं. या लेकरांना आईवडील जरी नसले तर आम्ही त्या लेकरांना आईवडिलाच्या पलीकडे जाऊन माया देतो. त्यांना कधीही त्यांच्या आईवडील आठवून देत नाही, कधीही त्यांना उदासीनता राहून देत नाही. आम्ही अगदी या ठिकाणी या लेकरांमध्ये घोळ्यामिळ्याने मिसळून राहतो. विनंती एवढीच की या लेकरांसाठी जो काय अन्न, धान्य, किराणा, भाजीपाला लागतो याचीच अडचण येते आणि ही अडचण आम्ही लोकांच्या वर्गणीतून या ठिकाणी जमा करतो. मी सर्वांना विनंती करतो की जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्याला एक आपलेच मुलं म्हणून या ठिकाणी अनाथ लेकरांच्या एक मायेचा या ठिकाणी तुम्ही त्यांना ऊब द्यावी, त्यांच्यावर आधार धरावा, त्यांच्यावर मायेचं पांघरून झाकावे आणि या लेकरांना चिल्यापिल्यांसाठी जशी जमेल तशी त्या स्वरूपात शैक्षणिक साहित्य असो, धान्य असो, किराणा असो, रोख स्वरूपात असो, आपण मदत करावी अशी आपणास विनंती करतो.
निवारा बालगृहाचे संस्थापक अरुण आबासाहेब, बोला थोडं आबा. नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, राहायला जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे राहतो.
नमस्कार.
आणि या ठिकाणी दोन हजार पंधरापासून या ठिकाणी ज्या मुलांना कुणी आई नाही, वडील नाही, तर कचरा गोळा करणारे, त्याचबरोबर ज्यांचे आईवडील जेलमध्ये आहेत, ज्यांना कुणाचा आधार नाही आहे, अशा मुलांचं ह्या ठिकाणी आम्ही शैक्षणिक पालकत्व करून त्या ठिकाणी जामखेड येथे बीड रोडला एक निवारा नावाचं बालगृह या ठिकाणी चालवण्याचं या ठिकाणी काम करतो. खरं तर हे सगळं बालगृह जे आहे ते लोकांच्या वर्गणीतून चालत. जुने भांडे, जुने कपडे, अन्न धान्य, त्याचबरोबर शालेय साहित्य या सगळ्याच्या लोकांच्या वर्गणीतून ह्या ठिकाणी चालवलं जातं. जामखेडच्या बाहेर बीड रोडला सौताड्याच्या घाटाच्या पायथ्याशी मोह म्हणून गाव आहे, तर या ठिकाणी त्याच्या पायथ्याशी दोन एकरामध्ये हा प्रकल्प उभा केलेला आहे. खरं तर हे चालवणं खूप अवघड आहे, परंतु कुणाला तरी धाडस करावं लागतं, कुणाला तरी पुढे यावं लागतं. हे हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही सगळ्या गोरगरीब कष्ट कुटुंबातल्या सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा प्रकल्प चालू केलेला आहे. या प्रकल्पामध्ये आज पंच्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांना कोणी सांभाळत नाही त्या महिलांना सुद्धा या ठिकाणी आम्ही सांभाळतो आईच्या घराच्या माध्यमातून. माझी महाराष्ट्रातील सर्व जनतेला, दानशूरांना नम्रतेची विनंती आहे की ह्या चिल्यापिल्यांना त्यांचं आयुष्य उभा करण्यासाठी, त्यांना जगण्यासाठी जसं आपण चिमणीला पक्षाला चारा टाकतो त्याच पद्धतीचा चारा ह्या लेकरांना अन्नधान्याच्या माध्यमातून, कपड्याच्या माध्यमातून, शालेय साहित्याच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून द्यावा. या ठिकाणी मी एक या संस्थेचा पदाधिकारी म्हणून तुम्हा सर्व महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.
बघा महिलांना काय कामंसुद्धा इथे घर बसल्या.
सध्या आवरून ठेवायचं, लक्षात ठेवायचं. ब्लाऊज कटोरी.
मित्रांनो, हे माहेरघर आहे महिलांचं. ज्या निराधार महिला आहेत त्यांचं माहेरघर असून तेवढ्यावर सुद्धा काम चालत नाही. पहा इथे सगळ्यांना शिकवलं जातं आहे आणि ह्या सगळ्यांच्या टीचर आहेत, सर्वांना शिवणकाम शिकवतात ह्या. पहा इथे किती एवढ्या मशनी आहेत. किती ताई मशनी आहेत टोटल?
बारा चोवीस.
बघा चोवीस ते पंचवीस मशिनी आहेत आणि त्या मशिनी पण चांगल्या नवीन आहेत, अनमोलच्या मशिनी आहेत.
नव्याच आहेत.
मित्रांनो तुम्ही पण एकदा येऊन भेट द्या इथे, असं मी तुम्हाला नक्कीच म्हणेन. पहा आपल्या ह्या ताई काय सांगतात. नमस्कार ताई.
नमस्कार, मी इथं शिवण क्लास शिकवते सगळ्यांना. छोट्या बाळांच्या कपड्यापासून ती मोठ्या साधे फ्रॉक, झबले, पंजाबी ड्रेस, अजून तुम्हाला सांगते फ्रॉकी, फ्रॉक झाल्या, साधा ब्लाऊज, चुळी, कटोरी ब्लाऊज, पंजाबी ड्रेस, पठेला सर्व महिलांना शिकवते. सर्वांचाही माहेर घरी न एक रुपया न घेता, हां न घेता क्लासची फी असं शिकवते. सगळे इथं महिला शिकवतात. हां, अजिबात कोणाचा एक रुपया नाही. कात्री, डब्बी, बॉबिन सर्व इथं मिळत आहे. हां, नुसतं यायचं आणि शिकायचं एवढंच त्यांचं काम आहे. माझं नाव आशा किशोर साठे. मी जामखेडची रहिवासी आहे आणि मी शिवण क्लास शिकवते. इथं अठरा वर्षापासून मुली सगळं शिकायला येतात. तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंत बाया येतात शिकायला. इथं येणाऱ्या महिला चांगल्या पूर्ण परफेक्ट शिकताय, सगळं मन लावून शिकतात. त्यांना म्हणजे मी एकदम व्यवस्थित शिकवते, त्या पण शिकतात व्यवस्थित. त्यांना पर मशीन, डब्बी, कात्री हे सर्व त्यांना इथं मिळते. काही सुद्धा टेन्शन नाही आहे त्यांना, व्यवस्थित सगळं शिकतात.
किती अठरा वर्षापर्यंत पर्यंतच्या मुली शिकतायत आणि महिला पण येतात का इकडे दुसऱ्या, की इथल्याच महिला फक्त शिक,
हा, अठरा वर्षापासून. हा, येतात, महिला पण येतात. इथल्या आसपासच्या चौकांनाच येतात महिला इथं.
म्हणजे कुठल्याही महिला येऊ शकतात, कुठल्याही महिला येऊ शकतात.
हा, कुठल्या येऊ शकतात, तसं काय नाही,
कुठल्याही महिलांचा महिलांचं हे आधार केंद्र आहे, निवारा केंद्र.
अजिबात तक्रार नाही. हा,
आणि आपण म्हणतो अनाथ आश्रम, अनाथ आश्रम म्हणूच नका, हे हे अनाथ आश्रम आहे, अनाथ तर आपण आहोत. कारण का ह्या सगळ्यांचे देखभाल करणारे आदरणीय ॲडव्होकेट आदरणीय ॲडव्होकेट अरुण आबासाहेब आहेत, म्हणून ते अनाथ नाही आहेत.
सगळ्या महिला येऊ शकतात शिकायला, अजिबात तसा भेदभाव नाहीये. हा,
ते खूप मोठं कार्य करताय. आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे की पुढे येऊन फुल नाही फुलाची पाकळी द्यावा, मदतीचा हात द्यावा पुढे, असं मी सगळ्यांना नम्रतेचा ताई नम्रतेची विनंती करून सा
नम्रतेची विनंती करून सांगते, सर्व सर्वांनी येऊन शिकू शकतात आणि आबा सगळ्यांना मदत करतात. हा, खूप मदत करतात, त्यांच्यासारखी मदत कोणीच करू शकत नाहीये.
खूप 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 मदत करतात. मित्रांनो, आपण दोन मुलं सांभाळायची मुलांना आपल्या नाकी नऊ येतो.
हा हा.
आपल्याला तीन ते चार वर्ष महिन्याचं मूल झालं, सॉरी तीन ते दोन ते तीन वर्षाचं मूल झालं ना, आपण लगेच शोधतो अंगणवाडी कुठे आहे, आपण तिकडे शाळेत टाकतो का दोन तीन तास आपल्याला सुटकारा नाही.
आणि
पण तसं यांना नाही आहे. यांना सगळं उठल्यापासून पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सर्व सर्व मुलं सांभाळायची असतात. आणि मुलं सांभाळून नंतर हे बघा, हे मुलींना असं हे शिकवणी देतात, ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करतात. जेवढं शिकायचं तेवढं शिका, जे शिकायचं ते शिका. अशा प्रकारे ॲडव्होकेट अरुण आबासाहेब हे ह्या बालगृहाचे, अनाथ आश्रमाचे संस्थापक आहे आणि खूप छान प्रकारे त्यांनी हे सगळे कामं सांभाळलेली आहेत. तर मी इथे आज भेट द्यायला आले, मला खूप छान वाटलं, डोळे अक्षरशः भरून आले सगळं हे पाहून. हे बघा, महिला पण येत आहेत क्लाससाठी, महिला आलेल्या आहेत.
सांगायचं पुस्तकाला लागलं कपडे कपडे पुस्तक लागलं तरी सांगायचं, त्यांना सांगायचं आम्ही म्हणून. हां हां अजिबात घाबरायचं नाही. आणि ह्यांच्या ह्यांना सगळ्यांना कॉलेजला ॲडमिशन घेऊन द्यायची आपल्याला. त्यांचं सगळ्यांचे कॉलेज करायचे बाहेरून. कोणी दहावी शिकले असेल त्यांना बारावीचं ॲडमिशन घेऊन द्यायचे, कोणी बारावी शिकले असेल ते कॉलेज, ह्यांना सगळ्यांना कॉलेज करायला लावायचं आपल्या मार्फत. हां, कोणी सातवी शिकले असेल त्यांना दहावीला ॲडमिशन घेऊन द्यायची सगळ्यांना सगळ्यांना. आणि इथून बाहेरून यांना नर्सिंगचा कोर्स करायला लावायचा. हां, जेवढ्यांना शिकवता येईल तेवढ्यांना शिकवायचं. सगळ्या स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. हां, महिना पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार मिळायला पाहिजे, असं नियोजन करायचं. सगळे लक्षात, शिक्षण सोडायचं नाही. हां बरं का. आणि नेहरू लवकर तयार करा मला.
शिवते मला.
सांभाळून करायचं ना, हां काळजी घ्यायची. पावी गेली का? गेली कुणी का पावी? तर हे हे जे ना हे एवढाच पट्टा तयार करणार असं असे गोधडीचा पट्टा द्यायचा असं असं चारी बाजूला असे गोधडी राईट काट, हां असं आपलं असं करायचं आयडिया साड्याचं मस्त छान एकच कलर. मग त्याच्यासाठी आहे का आपण हिरवं कापड त्याला तिरंग्याचं करायचं, तिरंगा असं तिरंगा छानपैकी चारी बाजूला पट्टे करायचे असं.
हा बाल गोपाल, शाळेची वेळ झाली नाही का रे? छंद जोपासण्याचे काम. हे बघा, मुलांसाठी किल्ला सुद्धा आहे. आणि हे गार्डन बघा, कुठे कुठे जायची गरज नाहीये. हे पहा, हे पहा, सचन सशांसाठी सुद्धा आहे. बघा, ही सशांची गुफा. हे बघा, ससा ससा की कापूस जसा त्याने कासवाशी पैज लावी येली. छान आहे, खूप छान आहे ससा. शौचालय आणि सर्व काही एकदम स्वच्छ आहे. मी स्वतः जाऊन आलेली आहे.
आज सगळ्यांना काय आज लय हार्ड काम चालू वाटतं आहे का नाही? आज सगळ्यांनी नवीन ब्लाऊज आणले, आज तयारच आहे ब्लाऊज आहे ना?
हा? किती दिवस झाले? येत आहे ना थोडंफार?
आपण दोन मिनिटासाठी
आपण काय करूया फक्त, हां मला फक्त तुमचे दहाच मिनटं द्या. हां तुम्ही फक्त असं दीदी हे घ्यायचं बसायचं स्टूल आणि सगळ्यांनी असं गोल बसायचं.
बाळा काम
एका ताईने इथं अगरबत्ती लावली मित्रांनो, तेव्हा आबांनी असं उत्तर दिलं त्याच्यावर की वास देवळातच का जावा, इकडेही वास यायला यावा यायला हवा. देवळामध्ये देवळामध्ये कसं मूर्ती असते, ह्या सजीव मूर्ती आहेत एवढ्या.
हे येतं ना ताई, तुम्ही त्यांच्याकडे तुम्ही
बघा किती महिला आहेत.
सगळ्यांनी बसायचं, गोल बसायचं, गोल घ्या दीदी दिदा दिदा इथं बसायचं असं असं गोल अंतर
थोडं अंतर द्या, अंतर
अशी ही देव माणसं ह्या कलियुगामध्ये आहेत.
काय इथं काय अडचण तुम्हाला?
मामा पुढे घ्या.
नक्की हां शिकवण्यामध्ये काय अडचण? घरच्यासारखं सांगायचं, ते आमच्या मोठ्या बहिणी आहेत, घरच्यासारखं सांगायचं काय कमी. हां ठीक आहे. हां आता हे सगळं आपल्यासाठी केलेलं आहे, बरोबर? आपल्यासाठी सगळं हे सगळी साफसफाई वगैरे हे ताई करते, माहिती आहे ना?
हो.
नवीनच आलेले ते आपल्याकडं असं आहे. ते बी आपल्यासारखेच कुटुंबातले आहेत, हे तुमच्यासोबत असतात, हे तुमच्यासोबत असतात, बरोबर ना? माझी तुम्हाला विनंती आहे सगळ्याला की आत्ता हे सगळं जो प्रकल्प चालतो, इथं काय चालतं माहिती आहे ना तुम्हाला सगळं? कोण शिकतात मुलं, कोणाची मुलं आहेत तिथं सगळे?
अनाथ.
अनाथ अनाथ मुलं, बरोबर?
अनाथ.
ज्यांना आई नाही, बाप नाही, ज्यांना कोणी सांभाळत नाही.
हां.
इथं ज्या महिला राहतात त्या कोण महिला आहेत?
ते आणि निराधार असा आपला.
निराधार शिकतं, बरोबर ना?
हं.
सगळ्या निराधार, कोणाला घरात कोणी सांभाळत नाही, अत्याचार होतो त्यांच्यावर, अन्याय होतो, म्हणून त्यांना इथं आपण या ठिकाणी आणलेलं आहे.
हं. हां.
त्या पण तशाच आहेत ना.
हं.
आता जे बी महिला इथं येते ना, इथं राहायला येते कशासाठी येते की तिच्यावर अत्याचार झाला, तिला सांभाळत नाही, त्रास तिला त्रास होतो कौटुंबिक, मग जे जे काय संकट आहे त्या संकटातून त्या महिला बाहेर येतात, बरोबर ना?
हं.
त्याच्यामुळं इथं हे सगळं हे कुणाचं घर आहे सगळं? ज्यांच्यावर अन्याय होतो, ज्याला कुणाचा आधार नाही त्याचा आहे, बरोबर नाही?
हं.
बरोबर. माझी एक विनंती आहे तुम्हाला की आता तुम्ही सगळ्या जवळपासच्या खेड्यातल्या, मोह्यातल्या आहेत, वाडीतल्या आहेत, इकडच्या सगळ्या, बरोबर, रेडेवाडी, बरोबर ना?
रेडेवाडी.
रेडेवाडी, मोहा आणि त्याच्यानंतर आपल्या हापटवाडी समजा असं तुम्ही जसे शिकतात ना तसं आपल्या गावामध्ये सुद्धा काही महिला येतात की ज्यांना कोणी त्यांचा पती सांभाळत नाही, एक, त्याच्यानंतर कोणाचा पती वारलेला आहे, दोन, ह्या दोघींना, आणि त्याच्यानंतर काय कौटुंबिक त्रास असेल तिला, या ह्या सगळ्यांनाच तुमची माझी विनंती की आता तुम्ही जसं शिकला तसं तुम्ही त्यांना पण जाऊन सांगायचं की बाबा इथं असा असा शिवण क्लास आहे, ह्या जो प्रकल्प आहे, हा जो प्रकल्प आहे तर हा सगळा प्रकल्प आपल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभा करायचा आहे.
हं.
बस घ्या बाकडी घ्या, बस. त्यामुळं हे जे चाललेलं आहे हे महिलांसाठी चाललेलं आहे, बरोबर नाही?
हं.
अलीकडे सर
मोना थोडं.
जे चाललेलं आहे हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. हे सगळं जे इथं चालतं हे सगळं मागून आणलं जातं. कुणाच्या असं जर मी काय लय मोठा श्रीमंत आहे म्हणून असं काय नाही, तर कुणी धान्य देतं, कुणी गहू देतं, कुणी तांदूळ देतं, कुणी ज्वारी देतं, कुणी जुने भांडे देतं, जुने कपडे देतं. मी गेलो फिरायला की मी गोळा करतो, संतोष भाऊ पण गोळा करतात. हे जे सिलाई मशीन आले ते पण मागूनच आणलेत आपण.
हं.
एक पुण्याची संस्था आहे, टोल नावाची कंपनी, त्या कंपनीने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जयंतीताई फडके म्हणून नावाची बाई आहे, त्यांनी त्या ठिकाणी या सिलाई मशीन दिलेल्या आहेत.
हं.
असंच काम आपण जामखेडमध्ये पण चालू करतो आता. आपलं जे ऑफिस आहे तर त्या ऑफिसच्या वर आपण चालू करतो. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही जामखेडमध्ये येता त्यावेळेस आपल्या ऑफिसला यायचं, आपल्या संस्थेचं ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी ते भेट द्यायची तुम्ही सगळ्यांना.
हं.
जामखेडमध्ये आल्यानंतर आवर्जून यायचं. तिला कपडे नाहीत, तिला दप्तर नाही, तर त्याच्यामुळं त्या ठिकाणी तिला शिक्षण घेता येत नाही, तिला फी भरायला पैसे नाही, तर अशी जी गरीब असेल जी गरीब असेल त्यांना आपल्याला सांगायचं म्हणजे या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्या मुलीला मदत. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की अशा काय भगिनी आहेत की त्यांना घर घरात कोणी सांभाळत नाही. बऱ्याच वेळेस असं असतं की नवऱ्याला सोडून दिले की घरातल्या नणंद भाऊजाया त्रास देतात, त्याच्यानंतर घरातले माणसं बी नाराज होतात. तर असं कोणी जर असेल तर त्याला सांगायचं की ह्या संस्थेमध्ये आपल्याला तिथं राहण्यासाठी जागा आहे, इथं राहू शकतात. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये जास्तीत जास्त महिला तुमच्या आल्या पाहिजे. माझं असं मत असं आहे की की हापटवाडी, रेडवाडी आणि मोह्यामध्ये प्रत्येक घरात टेलर पाहिजे. प्रत्येक घरात टेलर, प्रत्येक घरातली जी भगिनी आहे ती या ठिकाणी ती टेलर असेल. आणि एक दिवस आपण असं स्वप्न ठेवू आपण की जामखेडमधल्या जे ब्लाऊज शिवले जातात, मग पिको फॉल शिव केले जातात, ब्लाऊज आणि पिको फॉल, त्यातलं अर्ध पिको फॉल जे आहे ना आणि ब्लाऊज तर हापटवाडी, रेडवाडी आणि मोह्यामध्ये शिवले जातात. असा एक चांगला आपण एक प्रयोग करू, आपण प्रयत्न करू. एक दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आता लवकरच गोधडीचा या ठिकाणी प्रकल्प चालवतो, गोधड्या शिवायचा. आता गोधड्या कशा शिवायच्या, तर आपले जुने जे कपडे आहेत त्या जुने कपडे आपण आणतो आणि त्या जुन्या कपड्याच्या साड्याच्या जुन्या काळामध्ये आपण गोधड्या ठेवायचं शिवायचो, पण त्याला वरची नक्षी वेगळी द्यायची आपण. मग वेगळ्या फुलाची असेल, मोराची असेल, त्याला वरचं कापड वेगळं असेल, त्याला वरचं ते कसं आणायचं मी तुम्हाला सांगतो. मग मोराचे असतील, त्याच्यानंतर प्राण्यांचे असतील, आणि त्या गोधाड्या आपण चांगल्या पद्धतीने तयार करून ते विकू शकतो, त्याची काही अडचण नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपल्याला काही अडचणी येईल कौटुंबिक, त्यावेळेस तुम्ही हक्काने इथे येऊन सांगू शकता. त्याचं कारण असं आहे की आपल्या प्रकल्पाचं नावच आहे की आईचं घर. आईच्या घराचं असं वैशिष्ट्य असतं की बँकेत ठेवलेला पैसासुद्धा सुरक्षित नसतो, परंतु आईच्या घरी जर पोरगी गेली तर सुरक्षित असते. मग आपण बऱ्याच वेळेस असतो की नवरा जरी असला तर तिला म्हणतो जा तुझ्या आईकडे बाळातपण करून ये, दुखायला लागलं की लगेच लेक कुठं जाती, आईबाबाकडे जाती, आईच्या घरी जाते. बऱ्याच वेळेस आईच्या कुटुंबातले काही माणसं जर चांगले असले, नवऱ्याच्या घरचे सासू सासरे, तर मग ते पण तिथं पण राहतात. पण बऱ्याच वेळेस आपण असं बघतो की पहिलं बाळंतपण आईकडं करायचं, दुसरं बाळंतपण आईकडं करायचं. पहिलं बाळंतपण पुरीच्या आईबाबा म्हणतात माझ्याकडे करायचं, पहिलं बाळंतपण आईबाबाकडे करायचं आमच्याकडे, नंतर बाळंतपण दुसरं कर तुमच्याकडे. कधी कधी असं पण असतं का, विश्वास असतो, खात्री असते, उद्या काही जर अडचण आली तर आई बापा मदत करतात. तसं हे जे घर आहे, ही संस्था जी आहे, तुमच्या आई आणि बाप आहे.
तुमचा भाव आहे या ठिकाणी, असं गृहीत धरायचं. कधी पण हक्काने सांगायचं, काही पण काम असलं हक्काने सांगायचं. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी हा प्रकल्प उभा केला आहे. ही संस्था उभा, ही संस्था एकटी कुणाची नाही, ही संस्था तुमची पण आहे, ही संस्था तुमच्यासाठी पण आहे, तुमच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी, तुमच्या भल्यासाठी, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी आहे, सगळ्यासाठी मदत करण्यासाठी ही संस्था आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही शिकता शिकताच शेजारच्या आपल्या जेवढ्या भगिनी असतील ना त्यांना सगळ्याला सांगायचं की आपण सुद्धा जाऊन तिथं शिकलं पाहिजे. दमादमाने इथं अनेक गोष्टी इथं सुरुवात होणार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे शेतीचे प्रयोग होणार आहेत, पर्यावरणाचे प्रयोग होणार आहेत, मुलींसाठी काही गोष्टी इथं शिकवल्या जाणार आहेत, वेगवेगळं टीचिंग क्लास असन. आता आपण टायपिंगचं करतोय इथं, आता आपला टायपिंगचा विचार चालला आहे की आपल्या जवळपासच्या जेवढ्या मुली आहेत ना इथल्या शाळेमधल्या त्यांना सगळ्यांना टायपिंग शिकवायची. तिथं गावात जावं लागतं ना, ह्या तिन्ही गावामधल्या सगळ्या पोरांनी टायपिंग शिकलं पण इथं येऊन कॅम्प्युटरवरती, असा पण विचार चालला आहे. त्याचं नियोजन करतो. आपल्याकडे लई मोठी जागा आहे ना, ह्या जागेमध्ये चार गोष्टी चालू शकतात अजून, आपण असा विचार करतोय. त्याला कप्पे बनवायचा विचार चालला आहे, एक टायपिंग चलन, एक ठिकाणी सिलाई मशीन चलन.
मी बारावी झालेली माझी. माझा मुलगा आता मेकॅनिकल इंजिनियरला आहे, औरंगाबादला आहे.
गुड, क्या बात, बात छान.
हा, आणि एक बारावीला इथं दाना शाळेमध्ये.
पण तुम्ही नावच नाही सांगितलं.
माझं नाव भारती शेंडगे, भारती जगदीश शेंडगे.
सर्वांनी एकदा भारतीताईसाठी टाळ्या वाजवा.
म्हणजे अगोदर कशी मशीन चालवायची ते सुद्धा माहीत नव्हतं, पण इथं आल्या त्या क्लासमध्ये शिकून मला आता साधा ब्लाऊज येतोय शिवायला.
अरे वा,
आणि आणि हे मुलं, हे असे निराधार मुलं, त्यांना इथे इतकं चांगलं हे भेटते, ते बघून पण मला खूप भारी वाटते. आणि ह्या निराधार महिलांना पण इतका आधार आहे, ते इतक्या खुशमध्ये राहतात, ते पाहून सुद्धा मला खूप भारी वाटते. आणि हे सगळं दादांनी केलंय ना, त्यामुळे सगळे ह्याच्यात राहतात, सगळे आनंदी राहतात. कारण ते आनंदी राहिलेच नसते ना, पण इथं सगळे आनंदी राहतात. सगळ्या महिला पण आलेल्या निराधार महिला पण खूप आनंदी असतात, कारण त्यांचं त्यांच्यावर एवढं हे म्हणून ते आनंदी असतात. मुलं पण खूप आनंदी, त्यांना असं वाटत सुद्धा नाही की आम्ही निराधार मुलं आहे आणि इथं राहतो, कारण ते दादांमुळं, दादांनी एवढं केलंय त्याच्यामुळे ती मुलं पण खुश असतात आज. ते बघून मला पण खूप भारी वाटते, माझे आनंद अश्रू येतात मला.
खूप छान. मित्रांनो, निराधारांची सेवा हीच खरी सेवा. ग्रामीण विकास केंद्र जामखेड संचलित, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त, विना अनुदान तत्वावरील निवारा बालगृह. अनाथ, निराधार, वंचित, अन्याय अत्याचारग्रस्त, दलित, आदिवासी, भटके विमुक्त, ऊसतोड कामगार, वीटभट्टी मजूर, लोककलावंतांच्या मुलामुलींचे वसतिगृह म्हणजेच निवारा बालगृह. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इताच इतरांची. मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सुद्धा तुमचे धन्यवाद. बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.